आम्ही हिंगणा तालुक्यातील वानाडोंगरी येथील प्रभाग क्रमांक 4मध्ये संपत बावनथडे यांच्या घरी आहोत. हे जे घर आपण पाहतो आहे हे संपत बावनथडे यांच्या नावावर आहेत आणि या घरामध्ये 200 मतदार राहत असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पूर्वी जी मूळ प्रारूप मतदार यादी आली आहे त्यामध्ये हे दाखवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत येथील गृहिणी आहेत. ताई, आपलं नाव काय?
लीलाबाई बावनथडे.
लीलाबाई, आपण सांगा की आपल्या घरी किती लोक राहतात?
आम्ही दोन सुना, दोन पोरा, तीन नातू आणि दोन बुड्ढा बुड्ढी,
अच्छा, म्हणजे साधारण किती, 6 लोक?
एक मुलगी आहे.
अच्छा, 7-8 लोक राहतात.
हो, आठ.
पण आपल्याला हे माहिती आहे का की आपल्या घरावरती 200 मतदार इथे राहतात? म्हणजे
नाही, हे खोटं आहे, झूट आहे. तिकडे माझे देर भासरे आहेत ना, ते अलग अलगच आहेत त्यांच्या, माझ्या देराच्या.
खोटं आहे नाही, पण तुमच्या घरी दाखवण्यात आलेले आहे आणि त्यांची नावं वेगवेगळी आहेत, आडनाव वेगवेगळे आहेत.
नाही, ते नाही आहे. हे खोटं काय बी बोलतात जे, तसं नसते.
असं नाही आहे. पण असं जेव्हा आहे मतदार यादीमध्ये, हे जेव्हा आपल्याला कळलं तर आपल्याला काय वाटलं?
नाही नाही नाही.
धक्का बसला?
नाही जी, मी काय असं असं वोटाबद्दल मी काय करणार आहे? आम्ही एवढे वोटं व्हायचंच नाही, आमच्या दोन पोरं आहेत.
नाही नाही, तुम्ही केलेलं नाही आहे, पण असं झालेलं आहे यादीमध्ये, आपल्याला माहिती आहे का हे?
नाही नाही नाही.
तर इथे घरी राहणाऱ्या लोकांना याची सुतराम कल्पना नाही आहे. काही लोक आले होते तुमच्याकडे, कर्मचारी, मतदार यादी बनवणारे?
नाही, तसं कोणीच नाही आले.
यांच्याकडे कोणी कर्मचारी आले नाही, कोणी अधिकारी आले नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या घरी फक्त 7 ते 8 मतदार राहतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण तरीही त्यांच्या घरावरती 200 मतदार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे दिनेश बंग आहेत. दिनेशजी, काय घोळ चालला आहे तुमच्या मतदार या संघामध्ये?
आमच्या मतदारसंघामध्ये वानाडोंगरी नगर परिषद नाही तर पुरा विधानसभामध्ये घोळ आहे. हे आता ज्या स्थानिक सहा नगर परिषद आमच्या इथे लागल्या आहे त्यामध्ये सर्वच ठिकाणी अशा प्रकारचा घोळ चालू आहे. आता आपण स्वतः आले, स्वतः आपण बघितलं, मला आपण क्लिअर करावं का या घरामध्ये जर 200 लोकं जर कुटुंबाचे जर राहत असेल तर त्यांनी मला दाखवावं, इथे झोपून दाखवावं, राहून दाखवावं. जर खरं जर सत्य असेल तर मी यापुढे कोणत्याही प्रकारचं राजकारण करणार नाही.
बरं, आणखी काय काय घोळ या मूळ प्रारूप मतदार यादीमध्ये असल्याचं दिसतंय?
या मूळ यादीमध्ये जे स्थानिक ज्यांचे नावं इथे मतदार यादीमध्ये आले ते स्थानिक लोक इथे राहत नाही. ते सर्व नागपूर शहरचे किंवा वर्धेचे किंवा आष्टीचे, कधी इकडले तिकडल्या सर्व लोकांचं इथे नाव टाकण्यात आलेलं आहे. आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना म्हणल्या जातात काही काही का नाही ते 30-30 आधार कार्ड आणावं, त्यांचं नाव टाकलं जाते. त्यामुळे हा प्रकार घोळाला पुष्कळ आहे.
कोण आहे, कोण मागे, काय राजकीय दबाव आहे का, काय म्हणायचं आपल्याला?
आता इच्छे जे जो स्थानिक ज्यांची सत्ता त्यांच्यासोबत अधिकारी राहतात, तसे लोक अधिकारी म्हणतात आम्हाला किती चांगलं करता येते येते, मात्र करू शकत नाही, काही आमच्यावर दबाव आहे म्हणते.
अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती राजकीय दबाव आहे असं आपल्याला म्हणायचं?
हो आहे ना, बिलकुल आहे साहेब, दबावच आहे त्यांच्यावर. आम्ही मागे 4-5 वर्षापासून सतत या माझ्या भागातले आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय श्री हरिभाऊजी रसाळ, युवकांचे अध्यक्ष अनुपजी डाकोळे, आमचे कार्यकर्ते लोकमन शबेरीजी, आमच्या ताई, सर्व लोक या भागात वारंवार 5 वर्ष सतत लढ देऊन राहिले, मात्र अजूनपर्यंत एकही नगर परिषदनी त्यांनी मागितलेला कागदाचा पुरावा अजूनपर्यंत दिलेला नाही.
आपल्याला काय सांगायचं आहे? वार्डामध्ये घोळ करण्यात आलेला आहे, काय काय सांगायचं आहे?
आम्ही CO साहेबांना भेटलो होतो. CO साहेबांना विनंती केली होती आम्ही. CO साहेबांनी सांगितलं की तुम्ही ह्या विधानसभेची लिस्ट घेऊ नका, आम्ही तुम्हाला डोर टू डोर केलेली लिस्ट, साफसुथरी लिस्ट देऊ. पर ते तसं काही झालं नाही, फक्त पानं इकडच्या तिकडं झालेले आहे, बाकी काहीच झालेलं नाही. वाघधाऱ्याले तो अतकरी राहतो, त्याचे वोट प्रभाग 5मध्ये आहे पूर्ण परिवाराचे. हे कसं काय? आणि कॉलेजचे त्यांचं म्हणणं असं आहे, कॉलेजचा मुलगा शिकायला इथं आला, 2-3 वर्ष कधी तो इथं राहिला, त्याचे वोट येणार नाही का, असं त्यांचं म्हणणं आहे.
तर राजकीय दबाव असं आपल्याला म्हणणं.
हो.
तर एकूणच इथले जे कार्यकर्ते आहेत तर त्या सगळ्यांचा आरोप हाच आहे की इथे राजकीय दबाव असला पाहिजे, कारण कर्मचाऱ्यांनी कुठलंही सर्वे केलेला नाही आहे आणि फक्त पानं बदललेली आहेत आणि खोटी माहिती दिली आहे असा यांचा आरोप आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.